जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आधी तर तुमचं सर्वांचे मनापासून आभारी आहे, कारण की आज आपल्या चॅनलवरती 70,000 सबस्क्रायबरची आपली फॅमिली झालेली आहे मित्रांनो. आणि त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप आभार आहे. तुमचा सपोर्टमुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आज आपले इथपर्यंत मी इथपर्यंत आलो आहे. 70,000 सबस्क्रायबर्स माझ्या चॅनलवरती झालेले, ते पण तुमच्या सपोर्टमुळे. असाच सपोर्ट याच्यापुढे पण राहील हीच तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे मित्रांनो. आणि खूप सारे लोकांनी मला ओळखलं नसेल, कारण की मी फर्स्ट टाईम हा फेस कॅम व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करतोय. पण बरेच जण आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो केलेले, तर त्यांना माहिती आहे, कारण की ते माझे फोटो वगैरे नेहमी बघत असतात, म्हणून त्यांना माहिती आहे. पण बरेच लोकांनी अजून आपल्या इन्स्टा पेजला फॉलो केलेलं नाही आणि मी फर्स्ट टाईम हा फेस कॅम व्हिडिओ बनवतोय, म्हणून बऱ्याच लोकांनी मला ओळखले नसेल. पण मीच आहे GK creation in Marathi या चॅनलचा ओनर म्हणजे मालिक. तर आजपासून तुम्ही ओळखायला सुरुवात करा, कारण की याच्यापुढे पण मित्रांनो आता आपले फेसकॅम व्हिडिओज सुरू होतील. तर मित्रांनो, आजचा या व्हिडिओचा हेतू हाच आहे की आज आपल्या या चॅनलवरती 70,000 फॅमिली आपली जमा झालेली मित्रांनो, आणि त्याचबद्दल मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला काही अडचण वगैरे येत असेल किंवा मला काही विचारायचं असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आता मी पुढे पण फेसकॅम व्हिडिओज अपलोड करणार आहे आणि एक मी टेक चॅनल बनवणार आहे खास तुमच्यासाठी, कारण की जर तुम्हाला पण यूट्यूबबद्दल आवड असेल तर टेक चॅनलवरती मी यूट्यूबचे पण व्हिडिओ टाकणार. यूट्यूबला चॅनल कसं बनवता, कसं ग्रो करतात हे पण मी तुम्हाला तिथं शिकवणार आहे. तर तो पण चॅनल आपल्या लवकरच येणार आहे मित्रांनो. आणि आतापासून तयार राहा आपले अशा पद्धतीने फेसकॅम व्हिडिओ बघायला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथंपर्यंत मला घेऊन येण्यासाठी मित्रांनो तुमचा सपोर्ट आहे म्हणून आज इथंपर्यंत आलो. कारण की मला वाटलं नव्हतं की मी इथंपर्यंत येईल. मी जेव्हा यूट्यूब सुरू केलं मित्रांनो, तेव्हा मला कधीच वाटलं नव्हतं की आज इथंपर्यंत मी येऊ शकतो. पण तुमचा आशीर्वाद आणि तुमचा सपोर्टने मी आज इथंपर्यंत आलेलो आहे मित्रांनो. आणि असंच तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट राहू दे मित्रांनो माझ्यावर. आणि अपेक्षा करेल की मित्रांनो तुम्ही आता मला 70,000 पर्यंत घेऊन आलेत, 1 लाखापर्यंत लवकरात लवकर तुम्ही घेऊन जाणार. 1 लाखाची आपल्याला फॅमिली बनवायची YouTubeची. म्हणून मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आपल्या व्हिडिओजला, सबस्क्राईब करा चॅनेलला नवीन असाल तर. आणि जर काही अडचण येत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आता याच्यापुढे पण आपली फेसकॅम व्हिडिओ येत राहतील.